छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
सरळच वरती पायऱ्या पूर्ण डायरेक्टच वरती आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम आपण हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व ट्रेकर्सना नमस्कार आणि स्वागत करतो. आज आपण एक अतिशय ऐतिहासिक आणि निसर्गरम्य अशा गोरखगड किल्ल्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. हा किल्ला महाराष्ट्रातील थोडक्याच पण अत्यंत आकर्षक आणि साहसपूर्वक किल्ल्यांपैकी एक आहे. गोरखगड हे केवळ एक ट्रेकिंग डेस्टिनेशन नाही, तर गोरक्षनाथ आणि नाथ संप्रदायाच्या आध्यात्मिक इतिहासाशी जोडलेलं पवित्र स्थळ आहे. याच ठिकाणी गोरक्षनाथांची गुहा आहे, जिथं ते ध्यान करत असत, म्हणून या जागेला एक वेगळंच आध्यात्मिक महत्त्व लाभलेलं आहे. चला आपण पाहूया गोरखगडाची माहिती. हा गड महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि साहसी किल्ला आहे. हा सह्याद्री पर्वतरांगेतील गिरिदुर्ग म्हणून ओळखला जातो आणि याची समुद्र पातळीपासून उंची सुमारे एकवीसशे पस्तीस ते एकवीसशे सदतीस फूट एवढी उंच आहे. हा ट्रेक एका दिवसात पूर्ण होणारा ट्रेक आहे. आपण सहजरित्या एका दिवसात हा ट्रेक करून वापससुद्धा येऊ शकतो. गडावरती जाताना हा सुरुवातीलाच रस्त्याच्या बाजूला असा प्रवेशद्वार लागतो आणि तिथेच पुढे आपल्याला महादेवाचं मंदिरसुद्धा लागतं. महादेवाचाच आशीर्वाद घेऊन आपण पुढे सुरुवात करायची. आपण मंदिराच्या बाजूने वरती आलो की अशी पायवाट आहे. पूर्ण वरती जायला ना आपल्याला अशी पायवाटच आहे. पावसाळ्याच्या वेळी आपल्याला पूर्ण असा यातून चिखल आणि रस्तासुद्धा निसरडाच दिसतो आपल्याला, म्हणजे पाय पूर्ण आपलं स्लिप होतात, तर काळजी घेऊनच चालायचं. पूर्ण अशी पायवाटच आहे वरती जायला आपल्याला.
खालून आपण गड चढायला सुरुवात केल्यावर सर्रास ना अशी पायवाटच आहे, पूर्ण खालून पायवाट आहे असं जंगलातून.
शिरा दिसला का?
हा असा ट्रेकिंग आहे आणि आपल्याला जायचं आहे तिथं वरती टोकावरती.
अर्धा ट्रेकिंग तर झालाय आपला आणि माझ्या पाठी बघू शकता पूर्ण जंगल आहे. अर्धाच ट्रेकिंग झालाय आपला. आपला पार्टनर थकलाय आता पूर्ण, खालून दुसरा पार्टनर थकत आलाय. आणि इकडचा नजारा बघा, कडक व्ह्यूज लाईक अ वाव. धुक्याने पूर्ण चादर टाकले, पण व्ह्यूज असा आहे की खतरनाक.
पासष्ट फुटांची उंचीच्या या गडाच्या पायथ्याशी गोरक्षनाथाचे मंदिर आहे. मंदिराच्या मागून पाऊल वाटेने डोंगर चढत असताना सुमारे एक किलोमीटर अंतरावर घनदाट जंगल आहे.
गडाच्या पायथ्याशी आलं की गडाविषयी माहिती देणारा आपल्याला इथे एक बॅनर लावलेला दिसतोय. त्यातून गडाची पूर्ण माहिती सांगितलेली आहे की वरती आपल्याला काय काय पाहायला भेटेल.
गडाच्या पायथ्याला आलोय आणि आता आपला खरा ट्रेकिंग इथून वरती आहे. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत वरती. गडाची पायरी सुरुवात करतोय. थोडा निसर्ग आहे ना, इथून जर थोडा जरी पाय सटकला ना खाली बघू शकता तुम्ही. आणि पायऱ्या बघा,
या पटाटो.
असा पूर्ण वरती पायऱ्या आहेत. आपण खालून जंगलातून आलो चालत, थोड्या पायऱ्या पण चढल्यात. आता हे मेन गेट आहे इथं, इथून वरती पण आपण पाहायचं आहे आता कसा ट्रेकिंग आहे. परंतु माझ्या समोर तुम्ही चा नजारा बघू शकता तुम्ही समोर.
किल्ला थोडासा वरती चढल्यानंतर ना हा दरवाजा लागतो आणि दरवाजाच्या समोरचा व्ह्यूज बघा फक्त तुम्ही, पूर्ण पूर्ण परिसर दिसतो एक ह्या दरवाजातून.
समोर बघा इंद्रधनुष्य सुद्धा पडलाय. निसर्गाचं सौंदर्य.
किल्ल्यावरती माणसासोबत कुत्रं सुद्धा चढलेलं बघा, समोर बघू शकता. जिथं माणसाला चढताना सुद्धा आणि उतरता सुद्धा येत नाही तिथं कुत्रं चढलेलं.
तू लिफ्टी होता ना, तुला कुठं येत होता तिथं पाय ठेवता. ए लवकर ये भाई, तो उतरायचा खाली. ए चावण बर का.
ए नका नका, उचलू नको उचलू नको.
अशा पूर्ण वरती पायऱ्यांनी चढायचं आहे आपल्याला. हा पाहूया आपण.
हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
डोंगरात कसा लेण्यासारखं कोरलंय बघा. जा.
पूर्ण वरती असा सुळका आहे आणि त्याच्या बाजूने ना असं थोडीशी पायवाट आहे आणि तिथून पुढं आल्यावरती पूर्ण आणि परत वरती वर चढायचं आहे पायऱ्याने आपल्याला.
सरळ वरती जायचं आपल्याला, सरळ. डेंजर तर आहे,
त्या बघू शकता पायऱ्या डायरेक्टली वरती आहेत.
सरळच वरती पायऱ्या पूर्ण डायरेक्टच वरती आहेत. म्हणजे खाली बघू शकता असं डायरेक्टच पायऱ्या आहेत बघा. आणि ह्या पायऱ्या आपण अशा धरत धरत वरती चढायचंय. अजून असंच वरती जायचंय आपल्याला. पायऱ्या चढून आपण वरती आलो. वरती आपल्याला मंदिर आहे बघा. गोरखगडावरती शिवशंभोंचं मंदिर आहे, परंतु इथून ना व्ह्यूज ना असं वाटतं आपण पूर्ण ना ढगातच आलोय, जन्नत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. नमो पार्वती पते हर हर महादेव.